नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे शाहूवाडी panhala या मतदारसंघामध्ये. म्हणजे मी फिरत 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 मी आता kolhapur जिल्ह्यात येऊन पोचलेलो आहे. बघा, इथं सायंकाळ झालेली आहे आणि शिराळा मतदारसंघातून मी एंट्री केली आणि हे जे गाव आहे हे शिवसेनेचे, म्हणजे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जे उमेदवार आहेत satyajit patil, त्यांच्या गावामध्ये आलोय. गावाचं नाव काय आहे काका?
सरूड.
सरूड. बर, तर हे इथं मी आलेलो आहे आणि इथं जे काही चौकात लोक भेटली बसलेले आहेत त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. satyajit patil, मी मगाशी बोललो तसं ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासमोर आहेत जनसुराज्य पक्षाचे, जनसुराज्य शक्ती या पक्षाचे vinay kore. vinay kore पूर्वी आमदारही होते. त्यांचा गट इथं मजबूत आहे, तर त्या गटाला आणि भाजपचं मला वाटतं त्यांना पाठिंबा आहे, बरोबर ना?
बरोबर.
हा, भाजपचा पाठिंबा आहे, भारत पुरस्कृत आहे ते. तर कशी लढत होईल आपण बघूया. काका, तुमचं नाव सांगा.
गणपती ज्ञानदेव कांबळे.
बर, तर कांबळे साहेब मला सांगा कशी लढत होईल?
लढत चुरशीची होणार.
बर.
कारण का सध्या vinay kore हे या तालुक्याचे म्हणजे या गटाचे आमदार आहेत.
बर.
आणि यापूर्वी satyajit patil या तालुक्याचे आमदार होते.
हां हां बर.
दोघांमध्ये चुरस होणार, म्हणजे दोघांचे गट प्रबळ आहेत.
बर.
आता थोड्या थोड्या फरकानं कोणतरी विजयी होईल.
बर.
म्हणजे असं काही फार मोठं लीड पडणार आहे असं काही नाही आहे.
बर. बर.
लढत चुरशीची होणार.
बर. बर.
आणखी काय तुम्हाला?
इकडे विचारूया, तुम्हाला काय वाटतं?
ते बोलले ते तेच विषय.
बर बर. पण आता हे vinay kore आणि satyajit patil ह्या दोघांची तुलना केली तर डावं उजवं कोण आहे, कसं वाटतंय?
आम्हाला उजवा आमचे satyajit patilच आहे.
बर बर. विनय कोरेंचं सहकार क्षेत्र मोठं आहे, त्यांचं वारणा वगैरे हे ते भरपूर मोठी इंडस्ट्री आहे.
ते शाहूवाडी, ते panhala shahuwadi तालुक्यातनं थोडंफार आहे, पण ते कोडोली तालुक्यात त्यांचं जरा प्रेशर तिकडं आहे.
बर. बर. बर.
हां
अच्छा. मग बर, आता हे राज्यात जे तुम्ही बघताय
हां
गेल्या 5 वर्षात, 5 वर्षामध्ये अर्धा काळ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अर्धा काळ एकनाथ शिंदे होते.
होते.
कसं वाटतंय तुम्हाला?
होतं त्या त्या पद्धतीनं त्यांच्या योग्यतेनं जे बरं होतं आता, पण आमचे जे हे आमदार आहेत satyajit patil हे एकदम उत्कृष्ट आहेत या तालुक्याला दोन्ही.
बर. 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 म्हणजे विनय कोरेपेक्षा चांगले आहेत.
हा, चांगले आहेत.
बर.
माझ्यासमोर इथं निष्ठावंत शिवसैनिक आहेत, म्हणजे गद्दार नाहीत, निष्ठावंत शिवसैनिक आहेत. तर त्यांच्यासोबतही आपण बोलूया जरा. या निष्ठावंत शिवसैनिक या. पहिल्यांदा मी तुमचं कौतुक करतो की तुम्ही निष्ठावंत आहात. काय कंत्राट बिंत्राट काय घेतली असते तर तिकडे गेला असता की
नाही नाही, कंत्राट नाही, असं काही नाही,
खोकं बिकं मिळालं असतं, जायचं ना तिकडं एकनाथ शिंदेबरोबर.
काही गरज नाही. <laughs> काही काही गरज नाही त्याची आम्हाला.
हा हा बर,
काय आम्हाला एक संस्था shahuwadi तालुका प्राथमिक शिक्षकांची पतसंस्था एक काढून दिली आहे त्यांनी, सत्यजित आव्हाने, आणि त्यामुळे मी त्या 81 पासून त्या संस्थेत मॅनेजर म्हणून काम पाहिलेलं आहे.
कुणी? बर बर, अच्छा. तर आता तुम्ही म्हणालात की तुम्ही शिवसैनिक आहात, तर मागच्या 5 वर्षामध्ये
हां,
शिवसेनेचे 2 मुख्यमंत्री राहिले. एक मुख्यमंत्री निष्ठावंत होते, जे स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्याकडे सूत्र दिलेली होती शिवसेनेची, आणि दुसरे जे आहेत त्यांना गद्दार, खोके, मिंदे, बरीच नाव आहेत, टोपण नावं काय घेल एवढी.
उद्धव
काय फरक वाटतो 2 मुख्यमंत्र्यांमधला?
नाही, उद्धव ठाकरे हा मुख्यमंत्री शेतकरी लोकांचा, गोरगरिबांचा हा मुख्यमंत्री जरूर मी मानतो.
बर,
कोरोना ह्या काळामध्ये त्यांनी भरपूर भाजीपाला, घरपोच भाजीपाला असं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये कोरोना या काळामध्ये भरपूर सहकार्य, ग्रामीण भागात तर फार भरपूर सोय त्यांनी केलेली आहे.
बर. मग आणि एकनाथ शिंदे कसे वाटतात?
एकनाथ शिंदे आम्हाला काय, आम्हाला ते आता अलीकडे माहिती झालं एकनाथ शिंदे आहे.
बर,
आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाव ज्यावेळी मंत्रीपद त्यांना मिळालं त्यावेळी आम्हाला ते माहिती झाली.
बर बर.
एकनाथ शिंदे आम्हाला माहितीच नव्हते ते.
ते म्हणाले आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, हिंदुत्व वाचवायला गद्दारी केली, असं त्यांचं म्हणणं होतं. मग हिंदुत्वासाठी असं गद्दारी करणं योग्य आहे का? आणि खरंच हिंदुत्वासाठी केले का?
आता काय त्यांचा आता हा ह्याचा प्रश्न आहे तो, हिंदुत्वासाठी गद्दारी त्यांनी केली का बाळासाहेब साहेबांना त्यांना करूच वाटली हे त्यांनाच माहिती आहे.
बर, हा हा हा,
आता आम्हाला काय माहिती आहे त्यातली, कारण हा पक्ष बाळासाहेब ठाकरेंचाच होता आणि अजूनही आम्ही बाळासाहेब ठाकरेंचाच आम्ही हा हे पक्ष मानतो, पण त्यांनी सुपूर्त आपल्या चिरंजीवाकडे उद्धव ठाकरेकडे केलेलं आहे.
बर बर, दिला, बरोबर. तर आपण आणखी जाऊया जरा समोरच्या. मला सांगा, इथं लढत आहेत 2 उमेदवारांमध्ये, एक तुमच्या गावाले satyajit patil, दुसरे आहेत जरा इकडे अंधार येतोय, इकडे उजेडाकडे आपण वळू. हा, आणि दुसरे एक आहे satyajit patil आणि दुसरे आहेत vinay kore. काय वाटतं तुम्हाला, कोणाचं पारडं जड आहे?
satyajit patil.
का गावाले म्हणून नाव घेतावे?
गाववाल्यांचा काही संबंध नाही दावा. इथं कसं आहे सर की जरी सावकर साहेब असले satyajit patil,
हा हा, सावकार म्हणजे त्यांना सावकार म्हणतात का विनय कोरेंना?
हां सावकर साहेब, सावकर साहेब आणि satyajit patil जर दोघात लढत जरी असली, ही लढत महत्त्वपूर्ण होणार आहे या ठिकाणी.
बर, हो, बर बर,
गावाचं म्हणजे कसं आहे की शेवटी गावाला म्हणून नाही तेव्हा ते
हो, बर, माणूस म्हणून.
काय त्यांचे?
चांगला माणूस, कामाचा माणूस.
बर, कामाचा माणूस. मग 4-5 गुण कामाचे सांगा ना, त्यांचे वैशिष्ट्य सांगा.
आबांचे काय?
हा.
आबांनी भरपूर कामं केली तिथे सोडमध्ये पण असून दे किंवा shahuwadi तालुक्यात असून, डोंगरी भाग असून दे, प्रत्येक ठिकाणी त्यांचा विकासाची झेंडा आहे.
बर. बर. आणि vinay kore?
Vinay कोरेंचा अजून काय सध्या तरी आमच्या सोडमध्ये काही नाही.
बर. इथे एक आजी आहेत शासनाच्या लाडके बहीण, मी जरा त्यांच्याकडे अगोदर जातो मग. नाही नाही, तर आजी आहे का तुम्ही आता माझ्या आईसारखी आजीसारखे आहात, तर मला सांगा की सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली, ऐका तर थांबा, तर 1,500-1,500 रुपये सुरू केले.
हं, हं. मी काय लाडक्या हं, बर.
ज्या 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 धडधाकट महिला आहेत, ज्यांचे चांगले पाय चालतात, त्यांना सरकार 1,500-1,500 रुपये देतं.
हं. होय.
तुमच्या म्हाताऱ्या बायकांसाठी ते काहीतरी वयश्री योजना सुरू केली, काठी देणार, 3,000 रुपये देणार, तर आलं का ते?
हं. नाही.
ते आलेच नाहीत.
नाही.
आणि त्या लाडक्या बहिणीचे बी नाहीत का आलेत?
कुणा कुणाला लाडक्या बहिणीच मी केलंच नव्हतं.
किती वय आहे तुमचं?
माझं 65 आहे.
हा, मग तुम्ही करू शकत नाही, तुमच्यासाठी आहेच नाही. हा, तर मग कसं वाटतंय सरकार म्हाताऱ्यांना देत नाही आणि तरण्यात धडधाकट तुमच्या सुना लेकीन आले असतील,
होय. होय, आले ते.
मग तुम्हाला वाईट वाटत नाही का? मला नाही
काय काय नाही वाटत, मला काही वाटत नाही.
मग तुम्हाला नको होय पैसे?
नको, काय नसलं तरी चालते ती.
बर बर.
एक वर्षी सरकारनं दिलं म्हणजे काय 12 तास खायला लागत नाही.
हा.
हा?
बर बर.
हं?
मग ही योजना चांगली आहे का 1,500 रुपयाची?
आता मला काय ठाव बाबा, मी अडाणी माणूस, अंगठा बहादूर.
हा.
हा?
नाही नाही, पण आता तुमच्यासारखे अनेक म्हातारे आहेत, अनेक म्हाताऱ्यां म्हणजे त्यांचं पती नाही, लेक नाही सांभाळत आणि ते मोलमजुरी करतात, कुठे 100-1 रुपये मिळतात.
हं. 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 काय
आता ह्या तुमच्या त्यांना पलीकडच्या गावातच काय नाटुळे का काहीतरी, तिथे 4-5 मला तुमच्यासारख्या म्हाताऱ्या भेटल्या, लय वैतागलं.
बरं ना, सोंग कळायला सोंग काढायचं पळवून, लोक सांभाळीत नाही, सून सांभाळीत नाही.
तुमचं नाही म्हणत, त्यांचं प्रॉब्लेम नाही, आहेच नाही लेक त्यांना अनेकांना.
हा. आम्हाला आहे बाई, लोक चांगलं आहे आमचं, साऱ्याकडं आहे.
बर. हा.
द्या अगर न द्या.
बर बर. आता तुम्ही मतदान कोणाला करणार?
ती बा आमचा आमदार आहे की आमच्या गावचा, आज आमचा आबा.
कोण आमदार आहे? satyajit patil.
होय.
त्यांना करणार होय तुम्ही?
होय, आमची डोई गेली या.
बर बर. मग हे सरकार कसं वाटतं हो?
आता काय मला कळत नाही, बाद झालं.
त्या कोरोना काळ आहे का? हे बघा आज जे काय तुम्ही बोलत नाही, बोल बच्चन, आज आपला अर्धा विषय राहिला, कुठे गेले? या इकडे, तुम्ही इकडे. हा, तुम्ही या इकडे, आपला अर्धा विषय राहिला, या इकडे. हा, तर मला सांगा, तर आता तुम्ही satyajit patil शिवसेनेचे आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे. तर थांबा आता, आता हे इकडे या इथं बोलायला. <laughs> तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते आहेत, उमेदवारी त्यांना मिळाली. तर मला सांगा, शिवसेना पक्ष खरा कुठला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा का एकनाथ शिंदेचा?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आपण ते खरा पक्ष तर तिकडे घेऊन गेले चिन्हासहित.
ती चोरून घेऊन गेली तू, तिने चोरला पक्ष आमचा.
बर बर
तरी आमचा नेता एकनिष्ठच राहिला त्या गटामध्ये.
बर. अच्छा, म्हणजे तो पक्ष
नेत्याने आमचा गट वगैरे कुठला सोडलाच नाही, त्यामुळे आम्ही आमच्या नेत्याला 100% मानतोय.
बर. मग बाळासाहेब ठाकरेंचा खरा पक्ष कुठला?
शिवसेना.
हा. कोणता म्हणजे कुणाकडचा?
आता त्यांच्याकडचा.
नाही नाही, म्हणजे जो हे बघा, म्हणजे एकनाथ शिंदेंनी नेला पक्ष तो कायद्याचं हा, कायद्याच्या ह्याच्यातनं नेला, पण माणसांच्या त्याच्यानंतर शिवसैनिकांच्या हृदयातला खरा बाळासाहेबांचा पक्ष कुठला?
चिन्हासकटच नेलं होती.
म्हणजे तुमच्या हृदयात कुठला बाळासाहेबांचा पक्ष वाटतो?
मी चिन्हात सांगू का?
नाही नाही, हृदयात तुम्हाला की बाबा हाच खरा बाळासाहेबांचा पक्ष आहे असं तुम्हाला कुठलं वाटतं?
मग
तुमचं मन काय सांगतं कुठला पक्ष आहे?
आता काय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच पक्ष होतो.
अच्छा, तो पक्ष आहे. आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री आहेत. ह्या दोघांपैकी खरा मुख्यमंत्री म्हणजे चांगला मुख्यमंत्री कुठला जनतेसाठी, सामान्य लोकांसाठी?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बर, आणि एकनाथ शिंदे?
कसं आहे आता ह्या ठिकाणी महिलांनी पैसे दिल्यामुळे ते वाटते त्यासनी की आम्ही हे केलं ते केलं ते केलं, पण ते कसं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे जेवढे मुख्यमंत्री असताना कोविडचं हे होते असताना त्यांनी प्रामाणिकपणे काम केले त्या ठिकाणी, चांगल्या रीतीने काम केले.
हा. बर. बर.
एवढ्यात म्हणजे एवढं महाराष्ट्र सांभाळायचा कोविड ह्याच्यातनं बाहेर काढायचा एवढी सोपी गोष्ट नव्हती त्यावेळी, पण त्यांनी सुद्धा चांगलं हे केलं.
हा. बर. बर. मग आता मुख्यमंत्री म्हणून एकनाथ सॉरी मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी चांगलं काम केलं होतं, आमचं मत तेच आहे. परंतु त्यांना त्यांचा पक्ष फोडला एकनाथ शिंदेनी. तर ही जी फोडाफोडी केली आणि ते 40 चोर गेले गद्दार, तर ते कसं वाटतंय तुम्हाला?
ते काय बरोबरच केलं नाही तिने,
हा. बर.
शेवटी वडील चोरल्यासारखंच केलं तिने, सगळं चोरून नेलं.
बर. बर.
हे सगळा खोक्या धंदा होता त्यावेळी.
कसला धंदा होता?
खोके, 50 खोके, आता बसा ओके म्हणावं करीत
बर. बर. <laughs> काय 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 परत आता हे बोला. हा हा, काय 50 खोके?
50 खोके आणि ह्या तुमचं आता ह्यावेळी होणार ओके
बर, विधानसभेत.
विधानसभेत 100% होणार.
मग आता अजून किती काळ मुख्यमंत्री राहतील हो एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदेचं नाही आता काळ काळ संपला आता, तिने जरा थांबावं आता, थांबून कुठं घोडं बांधावं होती
बर. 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 कुणी?
एकनाथ शिंदे हो.
बर बर.
कसं आहे, ससानी कासवा जर शर्यत राहिली तर शेवटी एका एखाद्या दिवस कासवा जिंकतच ती.
हा. बर.
हे आता आमचं shahuwadi आणि panhala मध्ये जरा धीमे धीमे चाललंय, पण ह्या ठिकाणी सतीश पाटलांचा विजय हा 100% निश्चित आहे.
बर. बर. तुम्ही आता तुमचं त्यांच्यावर प्रेम आहे, शिवसैनिक आहेत, परंतु इकडे म्हणजे जे काही राज्यात झालं सगळं फोडाफोडीचं राजकारण, त्याचा परिणाम ह्या मतदारसंघात आहे का हो?
नाही नाही, ह्याचे आमच्या मतदारसंघात नाही, कारण की आमचा नेताच एकनिष्ठ असल्यामुळे ह्या ठिकाणी काही परिणाम त्याचा होऊ शकत नाही.
नाही नाही नाही, तसं नाही मी म्हणत. म्हणजे फोडाफोडी झाली त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं, म्हणजे तुमच्या नेत्याचं सरकार पडलं. तर हे जे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत वाईट झालंय किंवा काय जे चांगलं वाईट जे झालं असेल, तर इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे असं मला म्हणायचं.
हिथं कसं आहे, हिथल्या म्हणजे जे आता फोडाफोड राजकारण झालं जिथं काय एवढा परिणाम होणार नाही, 100% परिणाम होणार नाही, कारण इथली जनता जी आहे ती सुज्ञ आहे आणि चांगली आहे, चांगल्या विचाराची आहे, चांगल्या विचारसरणीची आहे आणि नेत्याचं काम चांगलं असल्यामुळं म्हणजे प्रत्येक गोरगरिबाच्या घरी ज्याची नावासहित हाक मारणे, एकदा ओळख होणे, नावासहित बोलवणे एवढं सोपं नव्हे.
हो. बर. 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 हो. बर. नावासहित हाक मारतात.
आबांचा तेवढं एक एकदा ओळख झाली.
अच्छा, शरद पवारांची मेमरी आहे वाटतं त्यांची.
100%.
<laughs> बर, अच्छा. इथं आपल्याकडे एक जुने जाणते काका आहेत. नाव सांगा तुमचं. तिकडे बघा कॅमेऱ्याकडे आणि खणखणीत बोला.
बोलते.
हा हा, लाजू नका, बोला.
नाही नाही, फालतू की जरा.
हा.
माझं नाव वसंत काळे.
बर, तर मग कोणाची हवा आहे?
हां,
इथं हवा कोणाची आहे? कोणाचं पारडं जड आहे?
इथं शिवसेनेचं पारडं जड आहे.
जोरात बोला की.
हां, बोलतो की.
हा हा.
शिवसेनेचं आहे.
बर, का शिवसेनेचं वाटतंय? इथं विनय कोरेंची नाही का?
विनय कोरेची नाही इथं. शिवसेनेचं पारडं इथं जड आहे.
म्हणजे ह्या गावात का अख्ख्या मतदारसंघात?
अख्ख्या मतदारसंघात आहे.
बर.
ती मागच्या वेळेस जरा गफलत झाल्यामुळं
हा हा हा.
विनय कोरे निवडून आले.
किती मताने निवडून आले होते?
ते आलेत की तरी सर्वसाधारण 30, 28-30 हजारांना आले.
मोठा गॅप होता की हो, कसं भरून काढणार?
मोठा गॅप. आता तो गॅप कसा पडला, काय पडला, ह्याचं कधी आता पडण्याची काही गरज नाही.
हा.
आता पुढं आता काय चाललंय ह्याच्या संदर्भात आता विचार आहे की आता जर आमच्या गावची आमदारकी जर गेली तर आम्हाला पुन्हा आमदारकी ह्या गावात नाही.
बर. हा. अच्छा.
म्हणून काय वाटेल तरी झालं तरी सरुड गावाला ही आमदारकी मिळालीच पाहिजे.
हा. बर.
आणि त्या दृष्टिकोनात आम्ही सर्व गाववाले आम्ही प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्न करतोय.
हा. बर, अच्छा. मग ते निवडून येतील असं वाटतंय?
हा, 100% वाटतोय.
बर.
कसं आहे, काम चांगलं आहे, मनमिळाव आहे आणि
हा. हम्म. मग ते विनय कोरेंचं काम चांगलं नाही होय? ते मनमिळावू नाही तुम्ही?
विनय कोरेंचं काम चांगलं म्हणजे ती तोंड बघून आहे असं.
अच्छा.
म्हणजे असं पब्लिकली असं काही नाही की बाबा ह्या अमका जवळचा तमका जवळचा अशा पद्धतीनं आहे.
बर. बर.
त्याच्यामुळं इथं काय हे आमचे उमेदवार कसे आहेत, ते कोण विरोधक जरी असला तरी त्याचे काम हे करायचं, विरोधक म्हणून त्याला डावरायचा नाही.
हो. बर. बर.
ही एक इथं एक प्रवृत्ती आहे त्या घराण्याची.
बर. बर.
त्याच्यामुळं हा जनसमुदाय जो आहे, हा मतदारसंघ जो आहे
हो. हो. हा.
तो मोठ्या संख्येनं त्यांना मानणारा वर्ग आहे आणि त्याच्या पाठीमागची शक्ती जी आहे ती त्यांचे वडील बाबासाहेब पाटील ही एक मोठी शक्ती आहे आणि त्यांचा एक गट असा मोठा आहे की तो संपूर्ण तालुका बाबासाहेब पाटलांना मानणारा एक मोठा वर्ग आहे.
हो. बर. हा. हा. हो. बर.
त्या वर्गाचा आता आम्हाला फायदा होतोय, होणार आहे.
बर बर, धन्यवाद. जरा मोठ्या आवाजात बोला, माईक मधनं माईक पर्यंत तरी पोहोचला पाहिजे आवाज. तर परत नाव सांगा.
बाळासाहेब लाड.
बर.
आज झालं का एवढा आवाज आला?
हा, नाही, असाच आवाज आला पाहिजे. बर, मग आता मला सांगा कुणाचं पारडं जड?
यात सत्यजित आबा.
गाववाले आहेत म्हणून म्हणताय?
नाही नाही नाही, गाववाले नाही, त्याचं कामच चांगलं आहे तसं.
मग बर.
आणि त्यांनी जे काम जे आतापर्यंत केलं आणि प्रामाणिकपणे काम केलं म्हणून ते तीच बाजू आमची सत्य आहे.
बर. Vinay Kore?
ते कधी आम्हाला निवडून गेल्यापासून दिसलेलेच नाहीत.
बर, आपण त्यांच्या सहकारी संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, काय तुमच्याकडे जे पोरं बिरं लावले असतील नोकरीला, काय दूध नेत असतील, काय आहे का काय असं?
अहो लावणार की ज्यांच्या संस्था आहेत म्हटल्यानंतर ते लावणार.
बर.
परंतु हा गरीबातला गरीब असणारा ह्या नेता आहे आणि तो सर्वांना सामावून नेणारा नेता आहे.
बर. बर.
त्यामुळं सत्यजित आबा हेच आमच्या दृष्टीने योग्य.
आता मला सांगा, विनय कोरे जे आहेत त्यांना भाजपने पुरस्कृत केलंय ना?
केलंय ना.
मग भाजपने त्यांना पुरस्कृत केलंय आणि तुमच्या सत्यजित पाटलांना जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आहेत, उमेदवार आहेत, तर त्यांच्यासोबत शरद पवारांची शक्ती आहे, congress ची शक्ती आहे आणि तिकडं जनसुराज्य शक्ती जे जे विनय कोरेंचा पक्ष आहे त्यांच्यासोबत भाजप आहे, एकनाथ शिंदे आहेत आणि अजितदादा आहेत, म्हणजे गद्दारांचा भरणा जास्त आहे. तर म्हणजे ह्या शक्तींची जे ताकद वाढेल का गद्दारांची ताकद वाढेल?
बरोबर आहे, आपल्या ह्या शक्तीची ताकद वाढेल. कारण काय माहिती आहे का, शेवटी बघा गद्दार ते गद्दार, कपाळावर मारलेला शिक्का आहे तो शिक्का काही पुसला जाणार नाही.
अरे बापरे, म्हणजे शिक्काच आहे म्हणताय.
ते काय प्रश्नच होय, ते काय पुसला जाणार नाही.
मग हे विनय कोरेंनी गद्दारांची साथ घेतली, हे योग्य केलं की चुकीचं केलं?
आता ते वास्तविक आता त्यांनी स्वतंत्र जनस्वराज्य पक्ष काढलेला आहे म्हणल्यानंतर स्वतंत्रच उभा राहायला पाहिजे होतं.
बर.
आपला पक्ष ह्या दृष्टिकोनातून उभा राहायला पाहिजे होतं.
बर.
मग काय असेल ते टप काय असेल असेल ते, परंतु त्यांनी स्वतःच उभा राहायला पाहिजे होतं की ह्यांची काही साथ घ्यायची गरज नव्हती.
बर. बर.
अशा दृष्टिकोनातून त्याने आपलं आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवायला पाहिजे होतं असं आम्हाला वाटतं.
बर.
ते काय ह्या गद्दारांची साथ घेऊन काय उपयोग नाही.
हात खाली घ्या, हात खाली घ्या किंवा पिऊन टाका.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा हा, बर बर, तुम्ही प्या तोपर्यंत मी इकडे येतो. तर काका तुमचं नाव सांगा.
माझं नाव
इकडे इकडे मागे सरां कॅमेऱ्यात बघा. हा बर, तर कुंभार काका मला सांगा, आता ह्यावेळी गद्दारांची शक्ती यशस्वी होणार की निष्ठावंतांची?
बाळासाहेब कुंभार. इंडिया आघाडी सत्तेवर येईल.
बर.
इंडिया आघाडी.
नाही नाही, मी गद्दार आणि निष्ठावंताचा प्रश्न विचारतोय, तुम्ही तिसरंच उत्तर देताय.
मग निष्ठावंतच येतील निवडून.
बर बर बर.
निष्ठावंत, निष्ठावंत म्हणजे उद्धव ठाकरे गट म्हणजे निष्ठावान किंवा शरद पवार गट निष्ठावान.
तुम्ही सत्यजित पाटलांचे निष्ठावंत का बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत?
आम्ही इथं स्थानिक लेवलला सत्यजित पाटलांचे कार्यकर्ते.
बर, मग उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं काय देणं घेणं नाही?
नाही नाही, उद्धवलाही आम्ही मानतो.
बर.
ज्या पद्धतीनं त्यांना सत्तेवरून पाय उतार व्हायला लागलं ते आम्हाला आवडलेलं नाही.
हा. बर.
झालं पुन्हा एकनाथ शिंदे ह्या लोकांनी घर बांधायचं वडिलांनी आणि मुलग्याने त्या घरावर अधिकार सांगायचा, हे अशा पद्धतीने हे विचार काय आम्हाला लोकशाहीच्या दृष्टीने पटलेले नाही.
हा. हा. बर, पण ते मुलगा तरी आहे का एकनाथ शिंदे?
नाही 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 नाही, एकनाथ शिंदे कसं माहिती आहे का, बाळासाहेब ठाकरे ती पण पात्रता नाही एकनाथ शिंदेची.
नाही नाही, अधिकार जरी सांगायचं म्हटलं तरी तेवढी तर पात्रता आहे का? बर.
बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने शिवसेना वाढवली किंवा ह्या कार्यकर्त्यांना पदं दिली, आज स्वतःला रिक्षावाले म्हणून घेता येते.
हो. हो.
आज त्यांचं जर तिथली ठाण्यातली प्रॉपर्टी बघितली, काय कमी केलं होतं सांगा ना त्यांना.
हो. बरोबर.
आणि कुणीतरी सांगतंय देवेंद्र फडणवीस सारखा माणूस आणि मग हे वर्षभर अहो देवेंद्र फडणवीसांनीच पक्ष फोडला ना तो वर्षभर हे करून, आणि त्या रंगाबिल्लाची मदत घेतली दिल्लीतल्या.
देवेंद्र फडणवीस सारखा माणूस म्हणजे बर बर. कुणाची?
रंगाबिल्ला म्हणजे मोदी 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 रंगा आणि बिल्ला अमित शाह, हा त्या दोघांची मदत घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी तो पक्ष फोडला.
कोण त्यातला रंगा कोण आणि बिल्ला कोण? बर. हा. बर.
त्या लोकांना त्यातला कानोसा पण नव्हता आणि ह्या बिचाऱ्याला सत्तेवरून पाय उतारवायला लागले.
हा. बर.
हे आम्हाला पटलेलं नाही.
एक 3-4 दिवसापूर्वी लोकसत्ताला हेडलाईन आली होती की महाराष्ट्राचा जो विकास दर आहे ना तो गेल्या 10 वर्षात घसरला आणि ह्या 10 वर्षामध्ये 7.5 वर्ष त्यांचंच सरकार होतं, भाजपचं आणि गद्दार घाटाचं, आणि 2.5 वर्ष फक्त उद्धव ठाकरेंचं होतं, ते बी कोरोना होता त्यावेळी इन्कमच नव्हते.
हा बरोबर, उद्धव ठाकरे, बरोबर बरोबर बरोबर,
तर ह्या 10 वर्षात महाराष्ट्र पिछाडीवर गेला आणि गुजरात पुढे निघून गेला.
पुढे गेला.
कसं वाटतं?
हे चुकीचंच आहे ना.
बर.
महाराष्ट्राची देशातले जे काही स्थान होतं महाराष्ट्राचं, महाराष्ट्र एक नंबरला होता, तो आज ह्या लोकांच्यामुळं 2-3 नंबरला गेला तो.
हो. बर. बर.
आणि इथले जे उद्योग आहेत ते सगळे गुजरातला गेले, त्यामुळे इथल्या तरुणांना काम नाही आणि त्यामुळे विकास दर पण कमी झाला.
बरोबर. बर. बरोबर.
मग ह्याला हे कारणीभूत आहेत ना लोक.
बरोबर.
ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांचा वारसा सांगतात, शिवाजी महाराजांनी सुरतेवर हल्ला केला किंवा महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळी मुंबई आपल्याकडे आली महाराष्ट्राला, हे ह्या गुजरातच्या लोकांना खटकलेलं आहे.
हो.
आणि जेवढं ह्या मुंबईचं महत्त्व कमी करता येईल तेवढं त्यांना ते करायचं आहे. आपण
उद्धव ठाकरे कसे वाटतात हो तुम्हाला?
उद्धव ठाकरे हा माणूस म्हणजे प्रामाणिक आहे, ते प्रामाणिक आहेत, जे त्यांचं बोलतात तेच त्यांचं अंतरंग किंवा अंतर्मन पण तसंच आहे.
मग एकनाथ शिंदे नाहीत का प्रामाणिक?
अहो एकनाथ शिंदे लबाड माणूस, लबाड लबाड माणूस.
अर लय डेंजर बोलताय.
अहो हे बघा, त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या भाजपला त्यांनी जी हात मिळवणी केली ही लोकशाही नाही. आज मला
पण तुम्ही लबाड म्हणून त्यांच्यावर अन्याय करताय. लोकांनी त्यांना इतके पदव्या दिल्या, ते बघा मिंदे दिले, गद्दार दिले, खोके बहादर, ते ठेवलं बाजूला, तुम्ही हे नवीनच आणलं लबाड.
म्हणू देत ना, आहे मग माझं विशेषण आहे ते त्यांना. हां, ते गद्दारसारखंच हो, गद्दारला शोभेल असंच पाहिजे ना.
बर, काय? हा, मग त्यांना
आज मला सांगा, सुप्रीम कोर्ट पण निर्णय देणार होता, तो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला नाही.
बरोबर.
मोदी त्यांना भेटायला गेले, पंतप्रधानांनी खरं लोकशाही देश राष्ट्र आहे आपलं, लोकशाही मानणारे किंवा ज्या पद्धतीनं हे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश काम करतात त्यांना कुठलं म्हणजे धर्म वगैरे निधर्मी माणूस असतो तो, त्यांनी तिथं गेले आरती करायला, हे चुकीचं आहे.
हा. हो. हो. बरोबर.
आणि त्यांना काय करायचं होतं, आता महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आले आणि हे इलेक्शन आलं आणि जर तो 16 आमदारांचा निकाल आला किंवा खरी शिवसेना कुणाची निकाल आली तर आपण अडचणीत येऊ, आणि त्यामुळे ते तिकडे भेटायला गेले आणि हे सगळं थांबवलं.
हो. हो. हा. बर. बर.
म्हणजे त्या चंद्रचूडांची कारकिर्दीला पण डाग लागला तो.
बर.
बर, तुम्ही एकनाथ शिंदेवर बोलला, फडणवीसांवर बोलला, चंद्रचूड यांच्यावर बोलला, मोदींवर बोलला, शहांवर बोलला.
मोदी भेटायला गेल्यामुळं.
अहो ते एकावर अन्याय झाला ना, अजित पवारांवर तुम्ही काहीच बोलला नाही.
ते काय संपल्यात जमाय हो, संपल्यात जमाय ते.
अरे बापरे, अहो तुम्ही त्याला थातुर मातुरच समजताय.
काका पुढे शरणागत
नाही नाही, अजित पवारांना तुम्ही थातुर मातुरच समजताय.
झालंच की आता तसं. आता एकच खासदार निवडून आला थोड्याशा मतानं.
बर, आमदार किती येतील?
त्यांचं ते आमदार काय एक अंकी आकडा, 10च्या आतच, 10च्या आत.
बर बर, तुम्ही काहीतरी बोलत होता, काकांचं काहीतरी बोलत होता अजित पवारांविषयी, काय काका काय?
त्यांना काकाची शरणागतीच घ्यायला पाहिजे आता, त्याच्यावर पर्यायच नाही ना, राजकारणच संपलं ना.
अच्छा, बर, कुणाला कुणाला कुणाची शरणागती घ्यावी लागेल?
अजित पवारांचं हो, काका म्हणजे शरद पवार.
बर, काय म्हणावं लागेल?
त्याला बा काका माझं चुकलं, मला आता घ्या राजकारणात तुमच्याकडे, हा काका वाचवा, म्हणजे राघवदादांच्या वेळचं काका मला वाचवा.
हा, काका मला वाचवा. बर बर, मग तुम्हाला काय काय वाटतं की शरद पवारांनी काय केलं पाहिजे?
शरद पवारांनी आता ते काय शेवटी त्यांचा तो घरगुती प्रश्न आहे त्यांना, आणि ते पण राजकारणात मुरलेले आहेत, त्यांना त्यातलं काय योग्य वाटेल.
पण तुम्ही राघोबा दादांचं चुकीचं उदाहरण देताय हो. त्यावेळी ते जे तिथं जे पुतण्या होता तो नायक होता, राघोबा दादा खलनायक होते. हे तर उलट आहे ना. इथला काका खलनायक वाटतायत का तुम्हाला?
नाही नाही नाही, हे नायक आहेत, नायक.
हा,
आज इंडिया आघाडीला जन्म दिला ना त्यांनी.
बर
आज भाजपच्या ध्यानीमनी नसताना त्यांनी महाराष्ट्र सरकार बनवलं.
बर, हा
काय हे उद्धव ठाकरे सुद्धा हिंदू हिंदू हिंदू, आणि हे दोघे निधर्मी लागले ना, congress आणि राष्ट्रवादी.
हो, बरोबर,
पण अशा माणसाला बरोबर घेऊन त्यांनी एक प्रकारचा संदेशच दिला ना मोदी शहाना, काही घडू शकतं.
हो, बरोबर. नाही, नुसतं सोबत नाही घेतलं, मुख्यमंत्री बनवलं उद्धव ठाकरे.
बनवलंच बनवलंच.
म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले हे शरद पवारांमुळे झालेत.
शरद पवारांनी
त्यांना मुख्यमंत्री व्हायचं काही डोक्यात त्यांच्या स्वप्नही नव्हतं.
नव्हतं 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 ते नव्हतं.
नाहीतर हे आताचे गद्दार तेव्हा निष्ठावंत शिवसैनिक त्यावेळी मुख्यमंत्री झाले असते कदाचित.
नाही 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 नाही. आणि आता सुद्धा कसं मला वाटतंय, त्या अमित शहा वगैरे आणि म्हणजे अंतर्गत त्यांचं राजकारण काय असेल मला म्हणायचं नाही, पण 103 आमदार म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचा तो हक्क होता मुख्यमंत्रीपदाचा.
हो, बरोबर,
ते त्यांचं अंतर्गत राजकारण अमित शहा वगैरे त्यात मला बोलायचं नाही.
हो
ते त्यावेळी त्यांनी ह्याला मुख्यमंत्रीपद दिलं.
हो
खरं ऐकायला काय मिळत होतं, यांना उपमुख्यमंत्रीपद मिळेल आणि मुख्यमंत्री फडणवीस झालं वेगळं.
हो, बरोबर, हो
त्यावेळी ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ सुद्धा घ्यायला तयार नव्हते, वरनं त्यांनी दडपण आणलं, त्यांनी घेतलं.
हो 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 हो, बाहेर मी बाहेरून सपोर्ट करतोय म्हणून.
पण आताही तिकीटं देताना त्यांना खरा त्रास झाला तो, आणि आता जनाधार कमी झाला भाजपचा लोकसभेला, आणि ते कळलंही त्यांना.
हो हो, बरोबर बरोबर,
आणि देवेंद्र फडणवीसांचे जे काही कार्यकर्ते किंवा हे आहेत त्यांना पण असं वाटतं आम्ही त्यावेळी चूक केली आणि आता आम्हाला भाजपलाच मुख्यमंत्रीपद पाहिजे जर सत्ता आली तर.
हो, बरोबर. आता मला सांगा काका, लाड काका, तर अजित पवारांना सोबत घेतलं BJP ने, हे योग्य केलं की चूक केली?
आता तसं पाहिलं तर त्याने अजित पवारांना घ्यायला बी नको होतं, परंतु त्यांची मेजॉरिटी त्यांना करायचीच होती ना, त्यांना फोडायचंच होतं, कारण ते घर फुटल्याशिवाय तर आपल्याला मेजॉरिटी कशी होणार?
मेजॉरिटी होतीच किती.
तरी सुद्धा त्यांना पुढं भीती आहे ना पुढं, म्हणून त्या दृष्टिकोनातून अजित पवारांना घेतल्याशिवाय आपल्याला गत्यंतर होणार नाही.
आपण त्याच्यामुळे दोन मराठी माणसाचे दोन मोठे पक्ष फुटले. एक अगोदर शिंदेंनी फोडला होता बाळासाहेबांचा, ह्या काय ह्याला म्हणता येईल, ह्या हिऱ्यानं फोडला शरद पवारांचा पक्ष.
पक्ष. तर ते काय माहिती आहे का, तर खऱ्या अर्थानं तसं आहे, अजित पवारांनी आपलं जायला बी नको होतं आणि त्यांना घेतल्याशिवाय त्यांना बी गरज न होती, कारण शरद पवारचं घर फुटल्याशिवाय आपल्याला बारामतीमध्ये पाय घुसवता येणार नाहीत आणि आपल्याला पुण्यामध्ये सुद्धा पाय घुसवता येणार नाहीत. ह्या दृष्टिकोनातून त्याने ते केलं आहे तसं त्याला अजित पवारांनी घेतलं.
आपण आलो होतो, काय नाव ह्या गावाचं? सरुड या गावामध्ये.
शाहूवाडीतला मोठा गाव.
इथला जो मतदारसंघ आहे शाहूवाडी panhala या मतदारसंघातले ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून ते त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांच्या समोर आहेत vinay kore, जे त्यांचे जनसुराज्य शक्ती हा स्वतंत्र पक्ष आहे आणि त्यांना सपोर्ट आहे भाजप आणि त्या महायुतीचा. आणि आता आपण बघितलं लोकांच्या भावना ह्या अशा आहेत ज्या म्हणजे भाजपवर त्यांची नाराजी आहे आणि त्याचा फटका जनसुराज्य शक्तीचे उमेदवार vinay kore यांना बसेल अशा भावना यांनी व्यक्त केलेल्या आहेत. हे सत्यजित पाटलांचं गाव आहे. आपण अनेक गावामध्ये जाऊन बघूया तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.